Yawal तालुक्यातील किनगाव ग्रामपंचायत कार्यालयात महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानानिमित्त सरपंच स्नेहल मिलिंद चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी आमदार रमेश विठ्ठल चौधरी, माजी सभापती उमाकांत पाटील, उपसरपंच अलानूर तडवी यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, गटविकास अधिकारी पवार, विस्तार अधिकारी भदाने, महसूल अधिकारी, अंगणवाडी सेविका, महिला बचत गट, शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक उपस्थित होते. मुख्यमंत्री समृद्धी अभियान योजनेअंतर्गत ग्रामसमृद्धीचा निर्णय घेऊन गाव बक्षीसपात्र करावे, असे आवाहन गटविकास अधिकाऱ्यांनी केले आहे. Sangharsh Mazha News करिता जीवन चौधरी, Yawal.
आणि बाकीचे प्रतिष्ठित बाकी वेगवेगळ्या म्हणजे क्षेत्रातून आलेले मान्यवर. आज आपण ह्या ठिकाणी प्रत्यक्ष लाईव्ह म्हणजे माननीय मुख्यमंत्र्यांची जी योजना आहे, राज्यात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज योजना, याच्यामध्ये आपल्याला 7 निकष आताच सांगितले, कलेक्टर साहेबांनी सांगितले, शिव मॅडमने सांगितले, याच्यावर आपल्याला काम करायचं. याच्यासाठी गावातले सगळे जे कोणी म्हणजे असतील, भजनी मंडळी असेल, बाकी कलाकार असतील, यांना सगळ्यांना सहवास म्हणजे सहभागी करून आणि आपल्याला तो विकास करायचा. याच्यासाठी आपल्याला ही ग्रामसभा आयोजित केलेली आहे.
जगण्याचे.
यानंतर आपण PPT द्वारे सगळं म्हणजे आपण पाहणार आहोत कशावर म्हणजे आपल्याला काम करायचंय, काय करायचंय PPT द्वारे.
Disconnected.